नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज आहे सतरा मे दोन हजार पंचवीस आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह वी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व जर बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली आवकाली सात हजार चारशे एकावन्न क्विंटल किमान आहे बारा हजार तीनशे एक कमाल दर आहे अठरा हजार दोनशे सर्वसाधारण दर आहे चौदा हजार दोनशे रुपये पुढील बाजार समिती आहे हिंगोली आवकाली आहे एक हा एक हजार नऊशे चाळीस क्विंटल किमान दर आहे दहा हजार आठशे पन्नास कमाल दर आहे तेरा हजार तीनशे पन्नास सर्वसाधारण दर आहे बारा हजार शंभर रुपये पुढील बाजार समिती आहे मुंबई आवकाली आहे एक्क्याण्णव क्विंटल किमान दर आहे एकोणीस हजार कमाल दर आहे पंचवीस हजार सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भोकर जिल्हा नांदेड आवकल्ली पाच क्विंटल किमान दर आहे दहा हजार आठशे कमाल दर आहे दहा हजार आठशे एक सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे एक रुपये